पिंपळनेर येथील रामनगर नवयुवक मित्रमंडळातर्फे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांच्या हस्ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक SD Patil यांनी केले. यावेळी रामनगर नवयुवक मित्रमंडळाच्या फलकाचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी रामनगर मित्रमंडळाचे गणेश खैरनार, हेमंत सोनवणे, अभिषेक आडे, चंद्रकांत चौरे, दीपेश पाटील, मुकेश मराठे, योगेश आडे, जयवंत कुवर, दिनेश पाटील, मयूर गायकवाड, हरीश जगताप, कल्पेश नेरकर, मयूर अहिरराव, प्रकाश गायकवाड, आशिष विस्पुते, विशाल भामरे, सचिन मोरे, महेंद्र भदान, योगेश बच्छाव, ललित चौरे, विकी आडे, तुषार कोठावदे, गुड्डू भामरे तसेच रामनगरमधील रहिवासी नितीन शिंदे, तात्याजी घरटे, संदीप मुसळे, अनिल गायकवाड, बापू भामरे, राजू पवार, प्रशांत दशपुते यांसह पिंपळ येथील पत्रकार प्राध्यापक SD Patil, Bhilaji जिरे, चंद्रकांत घरटे, अंबादास बेनुसकर, दिलीप बोळे, अनिल बोराडे, विशाल बेनुसकर व रामनगर नवयुवक मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.